Hi hello good morning friends, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. त्याआधी मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला खूप छान असे मस्त मन प्रसन्न करण्यासारखे प्लांट्स दाखवले, तर कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा हे दोन पिटुनिया, मी दोन्ही झाडांची कटिंग केली, पण एका झाडाला काही फुलं आलीच नाही. त्यानंतर दुसऱ्या झाडाला इतकी छान फुले आली आहे की खूपच छान. त्यानंतर हे बघा हे शेवंती, याला पण खूप छान फुलं येत आहेत. त्यानंतर हे बघा red rose, sorry pink rose, हे मी म्हणजे काही दिवसांपूर्वी याला इतकी भरपूर फुलं आली होती की खूपच जास्त, पण ते माकडांनी तोडून त्याला म्हणजे खाऊन घेतली आणि आता परत जे झाडाची वाढ झालेली आहे आणि परत 1 ते 2 कळ्या आलेल्या आहेत. तर त्यानंतर बघा हे मोगऱ्याचं झाड, तर याला कसं आहे ना म्हणजे खूप जास्त काही फुलं येतच नाही आणि आलेही तरी एक फुल दोन फुलंच येतात. आणि काही काही म्हणजे व्हिडिओमध्ये मी बघते की भरपूर मोगऱ्याला फुलं वगैरे आले असतात. तर तसंच मी एक यूट्यूबवर एका ताईंचं व्हिडिओ बघितलं, the simple world म्हणून. त्यांनी मोगऱ्याच्या झाडाबद्दल इतकी छान माहिती दिली आहे की म्हटलं की मी आता माझ्या झाडांवर तोच उपाय करून पाहते, जेणेकरून माझ्या पण झाडांना भरपूर अशी फुलं येतील. तर बघा
ही झाडांची जी मुळे आहेत ना, म्हणजे मी पूर्ण मुळे अशी छान म्हणजे अशी वर काढून घेतली आणि त्यातली माती अर्धी माती जी आहे ते कमी केली आणि भरपूर मुळे जे आहेत ते असे छान मोकळे करून घेतले. त्यानंतर बघा हे हळद, हळद तर प्रत्येकांच्याच किचनमध्ये अवेलेबल असते. तर अशा प्रकारे हळद घालून घेतली, म्हणजे अँटीसेप्टिक म्हणूनही काम करते आणि जर फंगस वगैरे लागलेला असेल आतमध्ये तर ते पण म्हणजे कमी होऊ शकते. तो एक कारण होऊ शकते झाडांना फुलं न येण्याचं. म्हणून मग त्यांनी सांगितलं होतं की हळद घाला, तर मी इथे हळद घालते. आता let see, बघूया इन फ्युचरमध्ये की काय आपल्याला रिझल्ट मिळतो. त्यानंतर दुसरा उपाय म्हणजे मेथीदाणा. मेथीदाण्याचा बघा दरदरा पावडर करून घेतला आणि मेथीदाणा मी यामध्ये घालून घेते. आणि हे दोन उपाय मी उपयोग म्हणजे करून बघितलेले आहेत. आता बघूया आता समोर काय होईल. तर अशा प्रकारे मी इथे घालून घेतले आणि पाणी वगैरे काही देणार नाही, पाणी मी उद्याच्या दिवशी देणार. आता संध्याकाळ झालेली आहे, मी फक्त या दोन वस्तू टाकून जे आहे थोडी माती परत जे आहे मातीची लेअर घालून घेतली. तर बघा अशा पद्धतीने जर झाडं लावल्यावर झाडांची केअर केली तर मग जे आहे थोडी मेहनत केली तर मग काही ना काही आपल्याला जो आहे तो फळ जो आहे तो मिळतच असतो. सो बघा मला तर खूपच वेळ आहे आणि माझ्यासारखे तुम्ही जर क्रेझी Gardener असाल तर ही टिप्स नक्की तुम्ही यूज करू शकता मोगऱ्याच्या झाडासाठी. त्यानंतर बघा हे चायनीज मनी प्लांट, तर कालच्या दिवशी मी पाणी द्यायला विसरून गेले होते. सो बघा एका दिवसातच या झाडाने जीव म्हणजे सोडल्यासारखं केलं.
कारण कसं आहे ना, या झाडाला नेहमी म्हणजे पाणी हवं असते, रोजच यांना पाणी द्यावं लागते. आणि आता तर माहिती आहे हळूहळू दिवस मोठा होणार, त्यानंतर उन्हाळा लागणार आणि उन्हाळ्यामध्ये तर खूप काळजी घ्यावी लागते या झाडांची. म्हणजे दिवसातून 2-3दा या झाडाला पाणी घालत राहावं लागते, नाहीतर मग ते असेच म्हणजे लुळबून जातात. तर अशा पद्धतीने बघा म्हणजे पाणी दिलं, आता थोड्या वेळातच ते चांगले पण होऊन जाणार. त्यानंतर ही पालक बघा, मी हे पालकची मुळे घातली होती आणि 2 ते 3दा मी पालक म्हणजे कापून घेतली आणि आता परत यांना छान छान पाने येत आहे. सो म्हटलं आता याला जे याचे सीड्स मी तयार करून घेणार आहे. त्यानंतर हे स्नेक प्लांट्स इतकं छान म्हणजे याची ग्रोथ होत आहे की खूपच छान. आणि बघा एक कोपऱ्यामध्ये एक छोटंसं म्हणजे परत असं एक कळी म्हणजे इथे उगवलेली आहे आणि आपण आता खूप छान याची ग्रोथ होणार आहे. आणि खरंच जे झाडं आपण खूप मेहनतीने लावतो किंवा खूप आनंदाने लावतो ते जर झाडं असे ग्रो झाले ना तर बघूनच किती मन प्रसन्न होतो ना. त्यानंतर बघा हे बघा, म्हटलं होतं ना की यांना पाणी दिलं की मग हे लगेच छान होतात. तर आता तुम्ही इथे बघू शकता पाणी दिली तर बघा इतके छान म्हणजे ग्रो झाले, अगदी म्हणजे पूर्ण जे आहेत ते फुलल्यासारखे झाले. म्हणून प्रत्येक झाडांची केअर करायला हवी, प्रत्येक झाडांकडे लक्ष द्यायला हवं. जर आता परत एक दिवस जर मी पाणी दिलं नसतं तर मग हे पूर्ण झाड म्हणजे पूर्ण हा झाड माझा खराब झाला असता. सो चला आता मी नेक्स्ट टाईम नक्की म्हणजे लक्षात ठेवणार की आता उन्हाळा म्हणजे सुरुवात होणार आहे. तर त्यानंतर बघा हे शोचं झाड आहे, हे पण मी कटिंग्सपासूनच ग्रो केलं आणि याची फक्त एक कटिंग्स मी इथे लावली होती आणि इतकं छान हे ग्रो झालं की खूपच छान. त्यानंतर परत दुसऱ्या कुंडीमध्ये पण खूप छान मोठं झालेलं आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते. तर बघा हे पण म्हणजे मी या कुंडीमध्ये एकच कटिंग लावली होती आणि इथे पण भरपूर मोठा झाला. आणि मला म्हणजे कटिंग लावताना मी विचार केला नव्हतं की म्हणजे इतके छान होतील माझे झाडं आणि खरंच खूपच छान झालेले आहेत. त्यानंतर ही विंडो झाडं दाखवली तर विंडो तर दाखवायलाच हवी. तर मी म्हणजे वाट बघत आहे की ती तिसरा मी जो प्लांटर लावला आहे त्याला कधी कधी म्हणजे हा टँगल हार्ट त्याची ग्रो होणार. त्यानंतर बघा सायंकाळी आम्ही निघालो डीमार्टला जायला, तर इथे डीमार्टमध्ये आम्ही पोहोचलो. ॲक्च्युली काय झालं ना, घरून निघायलाच खूप उशीर होऊन गेला, म्हणून इथे यायला आम्हाला जरा म्हणजे वेळच झाला. तर कदाचित 7 वाजलेले आहे आणि आता आम्ही आलो डीमार्टला. म्हटलं दरवेळी मी ग्रोसरीचं सामान जे आहे ते इथूनच घेत असते. तुम्ही जर आधीचे माझे व्हिडिओ बघितले असेल तर तिथे मी बरेचदा डीमार्ट शॉपिंगवर म्हणजे व्लॉग मी खूपदा म्हणजे तयार केले आहे. तर जसं इथे आलं तसंच त्या दादा लोकांनी मला म्हटलं की ताई कॅमेरा अलाउड नाही, म्हणून मग मी काही खूप जास्त इथे काहीच शूट केलं नाही, कारण माझ्या हजबंडलाच असतं असं जर कोणी म्हणजे नाही म्हटलं तर मग तो काम नाहीच करायचं असं असते, म्हणून मग इथे काहीच शूट केलं नाही. आणि परत आम्ही निघालो, किराणा वगैरे सगळं घेऊन घेतलं. त्यानंतर बघा एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची होती. जसं घरी आलो तशी तुम्ही इथे वेदूची एक्साइटमेंट बघू शकता. त्याने ही टॉयज घेतली होती आणि खरंच मुलांना टॉयज वगैरे घेऊन दिलं तर त्यांना इतका आनंद होतो की तो बघा भान विसरून गेला आणि त्याने शूजसुद्धा म्हणजे रिमूव्ह केले नाही आणि तो खेळायला लागला आणि त्याच्या लक्षातच नाही की त्याने शूज घालून म्हणजे आहे. मी त्याला लक्षात आणून दिलं जेव्हा मी व्हिडिओ म्हणजे बनवला तेव्हा म्हटलं अरे तू शूजच रिमूव्ह केले नाही. आणि खरंच मुलांना टॉयज वगैरे खेळू द्यायला पाहिजे, कारण हीच वय असते त्यांचं बालपण एन्जॉय करण्याची. त्यानंतर बघा नेक्स्ट डे मी इथे सगळं म्हणजे हे किराण्याचं साहित्य जे आहे म्हणजे सकाळी मी स्वयंपाक वगैरे सगळं आवरून घेतलं आणि पूर्णपणे हे जे आहे म्हणजे इथे मी आणून ठेवून घेतलं. त्यानंतर एक वस्तू जी आहे मी घेतली होती, ते मी पण खूप एक्साइटमेंट आहे तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी, ते म्हणजे हे इलेक्ट्रिक केटल. ॲक्च्युली मी रात्रीचाच यूज करून बघितलं, कारण मला खूप एक्साइटमेंट होती आणि मला अशी नवीन वस्तू जर किचनमध्ये आली तर माझं तर आनंद खूपच जास्त असतो, कारण ती वस्तू 50 रुपयाची असो किंवा 1000 रुपयाची, त्या वस्तूमधून किती आनंद येतो हे महत्त्वाचं आहे. तर बघा मी नेहमी असं पातेलीमध्ये पाणी गरम करायची आणि खरंच खूप म्हणजे रोज रोज पाणी गरम करा खूप त्रासदायक होतं. म्हणून म्हटलं आता एक अशी म्हणजे इलेक्ट्रिक केटल जी आहे ती घेऊन घेते. आणि बऱ्याच दिवसापासून विचार करत होती की घेऊ की नको, घेऊ की नको, पण म्हटलं यावेळी गेली डीमार्टला तर घेऊनच आली आणि खरंच खूप कामात आहे. आणि मला असं वाटते की मी 2-3दा जे आहे म्हणजे रात्रीपासून 2-3दा इथे पाणी गरम करून झालेलं आहे, कारण आज जर 26 जानेवारी तर मुलं सकाळी स्कूलला गेले, त्यांना पण मी बॉटल्स वगैरे भरून दिलेले आहेत आणि खरंच खूप कामात येते. मला असं वाटलं की म्हणजे मी खूप लेट केलं हे घेण्यासाठी, मला आधीच म्हणजे घ्यायला हवं होतं. जसं नोव्हेंबरमध्ये जर घेतलं असतं तर नोव्हेंबर डिसेंबर मला छान याचा यूज करता आलं असतं, कारण तेव्हा खूप जास्त आम्हाला म्हणजे कोल्ड वगैरे झालं होतं, तेव्हा खूप जास्त आवश्यक होती गरम पाण्याची. तर चला काही हरकत नाही, आताही काही वेळ गेलेली नाही. त्यानंतर बघा एक असं छान बोरोसिलिकेट ग्लासचं टिफिन बॉक्स मी घेऊन आले आहे चिऊच्या पप्पांसाठी. 3 पीसमध्ये आहे आणि खूपच छान आहे. तुम्ही जर म्हणजे टिफिन वगैरे कोणाला देत असाल किंवा तुमच्या हजबंडला वगैरे देत असणार तुम्ही टिफिन बॉक्स, तर तुम्ही अशा प्रकारे जो आहे तो खूप छान हेल्दी टिफिन बॉक्स जो आहे तो तुम्ही घेऊ शकता. अगदी खूप छान म्हणजे क्वांटिटी आहे आणि या कंटेनर इतके सुंदर आहे की खूपच छान, याची पॅकेजिंग वगैरे खूप छान आहे. एक एक्स्ट्रा म्हणजे टिफिन बॅग्स पण आहे आणि टिफिन पण दिले आहेत. आणि इथे बघ आणि यातले कंटेनर तर इतके छान आहे की खूपच जास्त म्हणजे खूपच छान आहे. असं वाटते की काश मला कुठला जॉब असता तर मी हा असाच प्रकारचा टिफिन बॉक्स जो आहे तो कॅरी केला असता. पण चला असो, तसंही आपलं 24 अवर्सचा जॉब असते लेडीज लोकांचं. तर इथे बघा आता बाकीचं पण मी किराणा तुम्हाला दाखवते. तर मी छोट्या मोठ्या वस्तूच म्हणजे आणते आणि मी नेहमी म्हणजे ग्रॉसरी वगैरे घेण्याआधी ही गोष्ट लक्षात ठेवते. मी नेहमी माझ्या ट्रॉलीज किंवा तुम्ही जर फ्रीजमध्ये किराणा वगैरे स्टोअर करत असेल तर एकदा फ्रीज ओपन करून नक्की बघा, कारण यातून आपल्याला भरपूर म्हणजे आयडिया मिळते की आपल्याला काय आणायचं आहे काय नाही. कारण आपण कुठल्याही मॉलमध्ये गेलो तर जोश जोशमध्ये अशा काही वस्तू घेऊन येतो ज्या ऑलरेडी आपल्याकडे असतात आणि मग त्या खराब होऊन जातात. त्यानंतर बघा ही जे आहे एरियल म्हणजे front load washing machine detergent liquid आहे. मी अशा प्रकारे हा मेगा सेवर पॅक जो असतो तो घेऊन येते. तर मला 4 महिने जे आहे ते आरामशीर पुरतो. तर बघा, व्हिडिओची सुरुवात केली होती तेव्हाच मी म्हणजे एक पॅक आणला होता आणि आता 4 महिने झाले, तर आता संपलेला नाही आहे, पण म्हटलं एक एक्स्ट्राचं जे आहे तो घेऊन येते. त्यानंतर बघा, मी हे जे आहे धरा राईस ब्रॅन ऑइल ते आणते आणि सनफ्लावर आणते. म्हटलं आता भांडेवाल्या ताई बंद केल्या, आता मीच भांडे घासते, त्यामुळे मी ही मोठी विम जेलची बॉटलच जी आहे ती घेऊन आली, नाहीतर प्रत्येक वेळा मी पाउचेस असतात तेच आणत असते. त्यानंतर हे टूथब्रश 3 महिन्यातून एकदा तरी चेंज केलंच पाहिजे. सो बघा, मी अशा प्रकारे टूथब्रश घेऊन आलेली आहे. त्यानंतर हे निंबली जे आहे ते म्हणजे हर्बल फ्लोअर क्लीनर आहे. इतकं छान आहे की खूपच छान. ऑलरेडी मी एक बॉटल म्हणजे यूज केली आणि मला जवळपास 5 ते 6 महिने ही बॉटल जी आहे ती पुरलेली आहे. आणि खरंच याचा स्मेल इतका छान आहे, अगदी हर्बल आहे, अगदी किड्स वगैरे म्हणजे सेफ आहे. त्यामुळे हे आपण नक्की म्हणजे यूज करू शकतो. मी यूज केलेली आहे म्हणून मी तुम्हाला पण सांगत आहे की खूप छान आहे. कारण प्रत्येक महिन्यामध्ये छोट्या छोट्या बॉटल्स जर तुम्ही फ्लोअर क्लीनरचे आणत असेल तर मग अशा वेळे जर एका वेळे जर अशी मोठी बॉटल आणली ना तर खूपच छान. आणि डीमार्टमध्ये वगैरे हे बाय वन गेट वनमध्ये किंवा ऑफरमध्ये अवेलेबल असते. त्यानंतर बघा मी एक्स्ट्राचे 2 सर्फ एक्सेलचे सोप घेऊन येते, म्हणजे हाताने वगैरे जे कपडे वॉश करते त्यासाठी. आणि या काही खाऊच्या वस्तू आहे. आणि त्यानंतर बघा हे असं म्हणजे राजगिऱ्याचं लाडू मी मुलांना देत असते. आणि काही हे म्हणजे आता कसं आहे ना, मला सोप खायची इतकी सवय लागलेली होती की खूपच जास्त, पण सध्या गळा जो आहे तो बसलेला आहे म्हणून मग मी सोप अवॉइड करत आहे. म्हणून मग हे जे आहे ते धनडाळ आहे ते मी घेऊन आलेली आहे. आणि त्यानंतर बघा हे ब्रेड आणलेला आहे. आणि मॅगी वगैरे मी खूप काही जास्त आणत नाही, फक्त 2 मॅगी आणले होते, त्यापैकी एक मॅगी मुलांनी बनवून खाऊन घेतलेली आणि एक मॅगी आहे. मी खूप असं काही मॅगी वगैरे देतच नाही मुलांना, फक्त एखाद्या वेळे म्हणून मग मी आणते. त्यानंतर हा बघा न्यूट्रीचॉईस बिस्किट, डायजेस्टिव्ह बिस्किट आहे, खूप छान बिस्किट आहे आणि मी मुलांना हाच बिस्किट आणते. 1 केजीचा आहे आणि हा 1 ते 2 महिना मला पुरतं, कारण आमच्याकडे फक्त वेदांत बिस्किट खातो, त्यानंतर बाकी आम्ही कोणीच बिस्किट वगैरे खात नाही. पण तुमच्यामध्ये जर समजा तुमच्याकडे जर नाही का मोठे पण लोकं जर म्हणजे बिस्किट खात असणार तर हा बिस्किट तुम्ही नक्की त्यांना द्या, डायजेस्टिव्ह आहे. तर चला आता सगळं हे किराणा जे आहे मी भरून घेते. त्याआधी तर बघा, अशा पद्धतीने खूप फास्ट मोडमध्ये किराणा वगैरे ठेवून दिला. आणि इथे तुम्ही बघू शकता, म्हणजे यांचे बॅग्स वगैरे जे आहेत ते म्हणजे कालच्या दिवशी मी वॉश केले होते, कारण काल सॅटर्डेला दोघांनाही सुट्टी होती. त्यामुळे बघा, इथे पूर्ण पुस्तकांचा पसारा करून ठेवून दिला. आणि असंच होते, जेव्हा कधी मी बॅग धुते आणि एखादा पुस्तक वगैरे चिऊचं मिळालं नाही तर मग ती बघा तिचा पसारा बघू शकता. त्यानंतर याचं पण असते पसारा. आणि याने बघा म्हणजे स्कूलमधून आला आणि याचं मूडच नाही आज कपडे वगैरे चेंज करायचं, आणि तो आपले खाऊचे पदार्थ जे आहेत ते घेऊन सोबत बसत असतो. आणि तर चला आता मी हा पसारा त्यांचा आवरून देते. तर त्यांना पण म्हणताय की तुम्ही तुमचं पसारा म्हणजे जो आहे तो पटापट उचला, कारण खूप जास्त वेळ आपण हॉल जो आहे तो असा पसारा करून ठेवू शकत नाही, कारण घरात कुणी पण येत असतात. तर चला आता मी खूप फास्ट मोडमध्ये हा पण हॉल पूर्णपणे क्लीन करून घेणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी पूर्ण हॉल जो आहे तो पण छान असा मस्त क्लीन करून घेतला, अगदीच खूप छान. त्यानंतर बघा इथले म्हणजे अशा प्रकारे जर छान क्लीन असलं घर तर खूपच छान वाटत असते. त्यानंतर हे बघा, हे मनी प्लांट जर तुम्हाला याच्याबद्दल काही माहिती असेल तर तुम्ही प्लीज मला सांगा. तर बघा या मनी प्लांटच्या पानांना अशा प्रकारे जे आहे ते म्हणजे काळे छिद्र पडत आहेत. तर मी याला म्हणजे कुठला याच्यावर काय उपाय करू मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा जर तुम्हाला माहिती असेल तर. त्यानंतर बघा हा एक मनी प्लांट आणि घरामध्ये मनी प्लांट्स वगैरे ठेवले तर खूपच छान असं वाटत असतो, खूप मस्त वाटते. तर अशा पद्धतीने म्हणजे याला हा पण थोडा म्हणजे याला पण असं पानांना छिद्र पडत आहेत. तर माहिती नाही काय कमी होत आहे काय जास्त होत आहे, मला काहीच माहिती नाही. तुम्हाला माहीत असेल तर प्लीज मला सांगा. आणि तुम्हाला बघा दाखवते मी इथून माझी म्हणजे समोरच्या हॉलमधून विंडो इतकी सुंदर दिसते की खूपच जास्त. त्यानंतर बघा कसं पूर्ण दिवस निघून गेला कळलंच नाही. आणि आता झाली सायंकाळ, तर सायंकाळी इथे स्वयंपाक सुरू केला आहे. तर बघा ॲक्च्युली चिऊचे पप्पा जे आहेत ते काही कामानिमित्त बाहेरगावी गेलेले आहे आणि त्यांचा फोन आला होता की तू स्वयंपाक करून ठेव, मी पोहोचतच आहे. म्हणून मग मी काय केलं ना, एका साईडला राईस मांडलं, एका साईडला मी म्हणजे नॉनव्हेज आहे आमच्याकडे, नॉनव्हेजला फोडणी दिली. त्यानंतर एका साईडला चपात्या म्हणजे घालून घेते. आणि 4 बर्नरची शेगडी असण्याचा हा एक फायदा असतो की स्वयंपाक आपला खूप लवकर होऊन जातो. आणि एका शेगडीवर जे आहे मी म्हणजे उद्याची तयारी म्हणजे मी पोटॅटो उकडायला ठेवलेले आहे. ॲक्च्युली उद्या जे आहे ते मुलांच्या स्कूलवर आलूचे पराठे द्यायचा प्लॅन आहे, म्हणून म्हटलं आजच त्याची तयारी करून घ्यावी. तर बघा अशा सुंदरशा नॉनव्हेजसोबत आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत व्हिडिओला शेअर केला.